श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आताची आपली भेट जी आहे ती एका डिसेंबर महिन्याच्या राशी भविष्यासाठी होणार आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये तुमची रास कोणती आहे आता हे मी सांगत आहे. मिथुन राशीसाठी हा ब्लॉग होत आहे आणि ही एनर्जी चेक होत आहे. तर आपण रिडिंगला सुरुवात करूया आणि तुमची एनर्जी चेक करूया. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मिथुन राशीसाठी येणारा मंथ कसा जाईल याचं मला पूर्णपणे खरं आणि पूर्ण सिद्ध होईल अशी मला पूर्ण एनर्जी द्या श्री स्वामी समर्थ महाराज. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यातून नकारात्मक ऊर्जा निघून जाऊ दे, सकारात्मक ऊर्जा त्यांच्यामध्ये प्रवेश करू दे. कोणती नजरबाधा होत असेल, तंत्रक्रिया होत असेल, कोणी तरी वाईट नजर टाकत असेल तर ते सगळ्या क्रिया त्यांच्या आयुष्यातून निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एनर्जीशी कनेक्ट व्हा जेणेकरून तुम्हाला एनर्जी पूर्णपणे मॅच होऊन जाईल. मिथुन राशीसाठी येणारा डिसेंबर मंथ कसा आहे? येणारा डिसेंबर मंथ कसा आहे? ओके. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करत असाल तुम्ही, स्वामी समर्थांचे भक्त असाल किंवा बाळूमामाचे भक्त असाल, ज्योतिबाला मानत असाल, अजून बालाजी बालाजी देवस्थान आहे, आता आठवत नाही, बरंच माझ्या तोंडातच आहे ते गावाचं नाव. ओके, चला तर डिसेंबर महिना तुमच्यासाठी मिथुन राशीसाठी कसा जाईल हे आपण आता बघत आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतने श्री गुरुदेव दत्त. बघा, आठवड्याची सुरुवात तर तुमचे होप्स, अपेक्षा, काहीतरी मी करू शकेल का नाही करू शकेल, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात होताना दिसत आहेत. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या एनर्जी जी आहे तर ही दिसत आहे की सुरुवातीची एनर्जी जी आहे ती काहीतरी माझ्या आयुष्यात चुकतंय, माझ्या आयुष्यात काहीतरी राहतंय, मी काहीतरी संपलं या वर्षामध्ये माझं काही काम कंप्लीट झालं नाही, माझे जे स्वप्न होतं ते अपूर्ण राहिलं, माझं आयुष्य वेस्ट चाललेलं आहे. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये डिसेंबर मंथच्या पहिल्या आठवड्यामध्ये येत राहतील. नंतर परत एनर्जी चेंज होता होता तुमच्या एनर्जीमध्ये असं फील होईल की जाऊ दे, जे झालं ते झालं, पण मी स्वतः एक एनर्जी, चांगल्या एनर्जीचा व्यक्तिमत्वाचा व्यक्ती आहे, जेणेकरून माझ्या आयुष्यात वाईट जरी काही घडलं तर मी सक्षम आहे की मी पुढे जाऊन जगू शकेल, मी काहीतरी करू शकेल.
मला असं कोणीतरी व्यक्ती हवा आहे की जेणेकरून माझं दुःख समजून घेईल, माझ्या वेदना समजून घेईल. असं तुमच्या पार्टनरशी असं वाटतंय की तुम्हाला तुमचं पार्टनरही तुम्हाला समजून घ्यावं किंवा थर्ड पार्टी रिलेशन कोण तुमच्या आयुष्यात असेल तर त्यांनी तुम्हाला तुम्हाला समजून घ्यावं. तुम्हाला असं वाटत असेल की समोरच्यानं जर मॅरिड नसाल किंवा थर्ड पार्टी वगैरे तुमच्या आयुष्यामध्ये नसेल किंवा एखादी लव्ह रिलेशन तुमचं कुठं नसेल तर तुम्हाला असं वाटत आहे की कोणीतरी मला माझ्या आयुष्यात असा व्यक्ती असावा की जेणेकरून मला समजून घ्यावा. अशा काही फिलिंग आहेत तुमच्या त्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राहणार आहेत. नंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही असं काही करणार आहे की फॅमिलीसाठी स्वामी समर्थांना साकडं घालताना दिसत आहे की माझी फॅमिली व्यवस्थित राहू दे, माझं कर्म चांगलं होऊ दे, माझ्या कर्माने माझी फॅमिली व्यवस्थित होऊ दे, भविष्यात जाऊन मला एका चांगल्या पार्टनरची किंवा चांगल्या व्यक्तीची साथ मिळू दे किंवा जो आता पार्टनर आहे त्याची पार्टनर आहे आणि माझे कुटुंब आहे ते व्यवस्थित राहू दे. कुटुंबात काहीतरी तुमच्या शुभ स्वामी समर्थांच्या कृपेने मला काहीतरी शुभ करताना दिसत आहे, पूजा करताना दिसत आहे, स्वामी समर्थांचे काहीतरी नामस्मरण करताना दिसत आहे आणि तुमच्या कुटुंबावरती स्वामी समर्थांचे खूप मोठे आशीर्वाद आहे, ब्लेसिंग्स आहेत स्वामी समर्थांचे तुमच्या कुटुंबावरती. आठवडा तिसरा की डिसेंबर महिन्याचा आठवडा तिसरा थोडासा कुठंतरी बॅलन्स कमी जास्त होताना दिसत आहे, पण आठवड्याच्या शेवटी परत एकदा सेलिब्रेशन तुमच्यामध्ये काहीतरी होताना दिसत आहे. परत असं आहे की त्याच आठवड्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये परत असं दिसतंय की तुमच्या स्वतःवर इतका कॉन्फिडन्स येणार आहे की जे झालं ते झालं, हे वर्ष तर वाया गेलं, पण मी इथून पुढे आता चांगला राहणार आहे, चांगली राहणार आहे आणि माझ्या अनुभवाच्या शिदोरीच्या भरावरती मी पुढे जाऊन खूप खूप प्रगती करणार आहे. परत एकदा बॅलन्स होताना दिसत आहे तुमच्यामध्ये आणि आठवड्याच्या शेवटी तुम्ही पैशासाठी काहीतरी स्ट्रगल करताना दिसत आहे, मेहनत करताना दिसत आहे. परदेशी जाऊन कुठेतरी काम करावं किंवा गावाकडे राहून कोणतं तरी काम करावं, कोणता तरी बिझनेस टाकावा, सिटीमध्ये राहून काहीतरी काम करावं, नवीन काहीतरी करता येईल का हे बघावं. जॉईंट व्यवसाय म्हणून जॉईंट व्यवसाय, जॉईंट आपल्या कामाशी रिलेटेड अजून काहीतरी काम आपल्या आयुष्यात असावं, अशा काही गोष्टी तुम्हाला वाटत आहेत. ते सुद्धा तुम्ही आठवड्याच्या शेवटी करताना दिसत आहे. त्याचं प्लॅनिंग काहीतरी होत आहे तुमच्याकडून, हे सुद्धा तितकंच करताना दिसत आहे. पण हे सगळं करत असताना थोडी चिडचिड होईल, थोडा मनस्ताप होईल, थोडी इरिटेड स्वभाव होईल. कुणी दुसऱ्यांनी बोललं, दुसऱ्यांनी तुमच्याशी जास्त बोललं तर तुम्हाला राग येईल आल्यासारखं होईल. अचानकपणे एकटं पडल्यासारखं फील होईल. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या या लास्टच्या आठवड्यामध्ये होताना दिसत आहेत. पण आपण आता कवड्यांवरती एनर्जी तुमची बघूयात की काय तुमची एनर्जी सांगत आहे. त्याआधी मी सांगते तुम्हाला या मंथमध्ये, ह्या महिन्यामध्ये 4 तारीख शुभ आहे. 4 तारीख शुभ आहे आणि चॉकलेटी कलर, डार्क चॉकलेटी कलर तुम्हाला शुभ आहे. पिवळा कलर शुभ आहे, केसरी कलर शुभ आहे, हे शुभ आहे आणि गुरुवार तुम्हाला या महिन्यामध्ये शुभ आहे. अशुभ रंग जो आहे तो आकाशी कलर, आकाशी कलर आणि पांढरा कलर आणि काळा कलर हा अशुभ आहे. आणि अशुभ दिनांक आहे तो 7 आहे. 7 तारखेला आणि 8 तारखेला काहीच करायचं नाही आहे तुम्हाला. ह्या दोन्ही नंबर जे आहेत ते अशुभ आहेत, हे तुम्हाला पाळायचे आहे. दुसरं असं मी बघते की कवड्यांवरती हे जे आपण एनर्जी चेक केलेली आहे ती कितपत तुम्हाला मॅच होते आहे, उजवा कौल देत आहे का देवी. श्री स्वामी समर्थ. मिथुन राशीसाठी जी एनर्जी आहे ती व्यवस्थित कनेक्ट झालेली आहे आणि त्याच्याशी उजवा कौल हवा आहे. आई जानाई देवी मला व्यवस्थित गायडन्स द्या. श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 4. बघा इथं पण 4 आलेलं आहे. स्वामी समर्थांचंच आहे, काहीतरी कनेक्शन आहे स्वामी समर्थांचं आणि तुमचं. देवीचा तर नाही आहे इथं कौल दिलेला, पण स्वामींनी कौल दिलेला आहे. 4 नंबर तुमच्यासाठी लकी आहे. काहीतरी पॉझिटिव्ह या महिन्यामध्ये घडणार आहे. जरी निगेटिव्ह काही गोष्टी जर झाल्या तर जानेवारी महिन्यामध्ये काहीतरी तुमची नवीन सुरुवात होताना दिसत आहे. काहीतरी स्वामी तुम्हाला पुढे जाण्यासाठी नकारात्मक ऊर्जा किंवा आधी काहीतरी निगेटिव्ह होऊन पुढे जाऊन तुमचं चांगलं काहीतरी घडवताना दिसत आहे. स्वामींची साथ आहे तुम्हाला बळकट, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, पुढे जाण्यासाठी निघा. स्वामी नक्कीच तुमचं चांगलं करतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.